नाशिकच्या डॉक्टरांनी ऑपरेशन करून बायकोला वाचवलं आणि माझं मेलेलं बाळ हातात दिलं. गाडीला पैसे नव्हते म्हणून ते बाळ परकरमध्ये गुंडाळलं, पिशवीत घातलं आणि एसटीने गावाकडं निघून आलो. कुणी गाडी विचारली नाही, कुणी मेलेल्या बाळाबद्दल चौकशी केली नाही, काहीच नाही. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील जोलवाडी नावाचं एक गाव आहे. या गावात सखाराम आणि अविता कवर राहतात. 11 जूनच्या पहाटेपासून पुढचे 2 दिवस सखाराम आणि अविता यांच्यासोबत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. हा प्रकार महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने जाणून घेतलेला पाहिजे. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. वीटभट्टीवर मजुरी करणारं हे कातकरी आदिवासी समाजाचं जोडपं त्यांच्या बाळाला जन्म देणार होतं. 26 वर्षाची अविता गर्भवती होती. 11 जूनच्या पहाटे अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं. त्यानंतर घडलेला घटनाक्रम कोणीही संवेदनशील व्यक्तीला हादरवून सोडणार आहे आणि तेही मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरापासून 100-200 किलोमीटरच्या अंतरावरील गावात. पालघर जिल्ह्यातील कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू, पाणी टंचाई अशा समस्यांना दरवर्षी प्रकाशित होत असतात. मात्र एवढी वर्ष या प्रश्नांचं वार्तांकन होऊनही या भागात काहीच बदललं नसल्याचं सध्या दिसून येत आहे. पहाटे 3 वाजता अविताच्या पोटात दुखायला सुरू झाल्यानंतर अखेर स्थानिक आशा सेविकेच्या प्रयत्नातून दुपारी 12 वाजता एक खाजगी गाडी मिळते. रुग्णवाहिकेला फोन करूनही रुग्णवाहिका जोगलवाडीत येत नाही. मिळालेल्या खाजगी गाडीने त्यांना खोडाळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं जातं. तिथे गेल्यानंतर काय झालं? अविता वेदनेने तडफडत होती. या जोडप्याला जवळपास 2 तास फक्त उभे ठेवण्यात आलं होतं. बराच वेळ झाल्यानंतरही अविताची मदत करण्यासाठी कुणीही येत नव्हतं. सखाराम आपल्या बायकोसाठी तळमळत होता, पण कोणीही मदतीसाठी धावत नसल्याचं सखारामच्या लक्षात आलं. आपल्या बायकोची तळमळ पाहून मदतीसाठी उघडणाऱ्या तोंडाने आता वेगळा सूर धरला. सखारामने रागात त्या ठिकाणी 2-3 शिव्या दिल्या. त्यामुळे उपस्थित असलेल्या पोलिसांनी सखारामने शिव्या दिल्यामुळे त्याला बेदम मारलं. यामुळे या दाम्पत्याला खोडाळ्यावरून मोखाड्याला जायला उशीर झाला. ॲम्ब्युलन्स वेळेत आलीच नाही. शेवटी 2 तासांनी ॲम्ब्युलन्स आली. स्थानिक पोलिसांनी फक्त समज दिली आणि मारहाण केली नसल्याचं पोलिसांनी माध्यमांना सांगितलेलं आहे. खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी अश्विनी मोरे यांनी सांगितलं की इथे आले तेव्हा रुग्णाच्या पोटातील बाळाचे ठोके होत नव्हते, म्हणूनच आम्ही मोखाडा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवायचं ठरवलं, पण आमच्या इथं रुग्णवाहिका नव्हती म्हणून आसेवरून ती मागवली आणि त्यामुळे 2 तास उशीर झाला. अखेर अविता आणि सखाराम मोखाडा ग्रामीण रुग्णालयात पोहोचले. तिथल्या डॉक्टरांनी तपासल्यानंतर पोटातलं बाळ दगावल्याचं सखाराम यांना सांगितलं, पण अविता यांना ताप होता आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुविधा मोखाड्याच्या ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे तिथल्या डॉक्टरांनी रुग्णालयाला Nashik जिल्हा रुग्णालयात पाठवण्याचा निर्णय घेतला. नाशिकमध्ये पोहोचेपर्यंत संध्याकाळचे 6 वाजले होते. तिथे डॉक्टरांनी अविता यांच्यावर उपचार सुरू करून पोटातील मृत अर्भक सखाराम आणि अविता यांच्या हवाली केलं. Nashik जिल्हा रुग्णालयात शस्त्रक्रिया झाल्यानंतर सखाराम कंवर यांच्याकडे त्यांचं मृत बाळ सुपूर्त केलं गेलं. आता नाशिकवरून मोखाडा आणि मोखाड्यावरून त्यांच्या गावी म्हणजेच जोगलवाडीत जायला गाडी करण्यासाठी पैसे त्यांच्याकडे नव्हते. याबाबत सखारामने सांगितलं की बाळाला घेतलं, बायकोच्या परकरात गुंडाळलं, एका पिशवीत घातलं आणि बायकोला घेऊन बसमध्ये बसलो. त्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला कोणीच विचारलं नाही की आता हे मृत बाळ आणि बायको घेऊन तुम्ही कसे जाणार आहात. खाजगी गाडी करायला पैसे नव्हते म्हणूनच बसने यावं लागलं. 80 किलोमीटरचा रस्ता त्या दिवशी संपता संपत नव्हता. पिशवीत माझं मेलेलं बाळ आणि मी तसंच घरी आलो. यानंतर जोगलवाडीत सखाराम यांनी त्यांचं मृत बाळ जमिनीत पुरलं. 11 जून आणि 12 जून रोजी घडलेला हा प्रकार माध्यमांना कळायला आणखी 2-3 दिवस लागले आणि जोगलवाडीतील ॲम्ब्युलन्स पोहोचायला जसा उशीर झाला अगदी तसाच उशीर ही अत्यंत गंभीर बातमी माध्यमांपर्यंत पोहोचायला उशीर झाला. त्यानंतर विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसार सखाराम यांच्या घरी पोहोचले, त्यांची विचारपूस केली. अविता यांना दवाखान्यात नेऊन त्यांच्यावर उपचार केले. या संपूर्ण घटनेवर सखाराम म्हणाला की आता किती जणांना सांगू काय घडलं. त्या ॲम्ब्युलन्स उशिरा आली, माझं बाळ गेलं, आमदार आले, विचारपूस केली आणि ते निघून गेले. आता पोट भरण्यासाठी मला एकट्यालाच कामावर परतायचं आहे, कारण बायकोला अजूनही उठता येत नाही. या संपूर्ण घटनेवर अविताही व्यक्त झाली आहे. ती म्हणाली की पहाटे पोटात दुखायला सुरू झालं तेव्हाच माझ्या नवऱ्याने 108 नंबरवर कॉल केला होता. त्याचवेळी ॲम्ब्युलन्स आली असती तर माझं बाळ वाचलं असतं, पण दवाखान्याकडे निघायला दुपारचे 12 वाजले, डॉक्टरांनी तपासायला 3 वाजले आणि 6 वाजता माझ्यावर शस्त्रक्रिया केली गेली, असं अविताने म्हटलं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार आपत्कालीन परिस्थितीत राज्यातील रुग्णांवर उपचार व्हावेत यासाठी 937 ॲम्ब्युलन्स तैनात केलेल्या आहेत. या सगळ्या ॲम्ब्युलन्स राज्याच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी असल्याचा दावा केला जातो. पालघर जिल्ह्याची आकडेवारी पाहिले तर या जिल्ह्यात एकूण 29 ॲम्ब्युलन्स आहेत, पण 11 जूनच्या पहाटे सखाराम आणि अविता यांच्या घरी एकही ॲम्ब्युलन्स पोहोचले नाही. ॲम्ब्युलन्स न पोहोचल्यामागे काय कारण आहेत याचं उत्तर आता महाराष्ट्र आरोग्य विभागाने देणं गरजेचं आहे. या भयंकर घटनेबाबत तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.